मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे ग्रामीण भागातील वाड्या रस्त्यावर. खासदार प्रणितीताई शिंदे या प्रचंड बहुमताने निवडून आल्यानंतर मोहोळ तालुक्यातील मायबाप जनतेचे कृतज्ञता आणि आभार मानण्यासाठी व तसेच ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी गावभेट दौरा आयोजित केला होता. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मोहोळ तालुक्यातील शेटफळ, वाफळे, देवडी, तेलंगवाडी, हिरवे या गावांना भेट देऊन जनतेचे आभार मानले व तसेच शेटफळ, वाफळे, देवडी, तेलंगवाडी, हिरवे गावातील नागरिकांच्या समस्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी जाणून घेतल्या आणि ताबडतोब नागरिकांच्या समस्या संदर्भात अधिकाऱ्यांना योग्य ती सूचना देऊन तात्काळ निवारण करण्याच्या सूचना केल्या. नागरिकांच्या समस्या त्यांच्याच गावात अधिकाऱ्यांच्या सक्षम ऐकून त्या तात्काळ सोडवल्याने लोकांना होणारा त्रास काही प्रमाणात कमी होणार आहे व त्यांच्या समस्येचे निवारण होणार आहे.